Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे पीपी म्हणजेच Pen Paper Entertainment. मित्रांनो, सगळ्यात पहिलं खूप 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 धन्यवाद की तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिला आपल्या aalaya jawai ladacha या सॉन्गला. आणि बरेच जण कमेंट करून विचारतायत की पुढलं सॉन्ग केव्हा येणार आहे, तर लवकरच आम्ही तुमच्यासाठी दुसरंही सॉन्ग घेऊन येऊ आणि असे असंख्य अशा गोष्टी येणार आहेत, असंख्य अशा कलाकृती आम्ही घेऊन येणार आहोत, तुमचं एंटरटेन करण्यासाठीच आम्ही आहोत इथे. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या Pen Paper Entertainment या चॅनलला सबस्क्राईब करायचंय. आणि हे जे सॉन्ग जे झालेलं आहे ना, तर त्याची मेकिंग आम्ही टाकणार नव्हतो, पण खूप लोकांनी कमेंट केली की बाबा सॉन्ग कसं झालं, शूट कसं केलं, कोणी केलं, आर्टिस्ट कसे निवडले, लखन दादा वगैरे हे ते, या सगळ्यांची एक जी गोष्ट आहे ना ती पाहण्यासाठी सगळेच जण उत्सुक आहेत. तर मला असं वाटतं की आम्ही दोन पार्ट बनवलेले त्याचे मेकिंगचे. तर पार्ट वन तर ऑडिओ कसा केला आम्ही याचा, हे आम्ही तुम्हाला एकदा दाखवणार आहोत या व्हिडिओमधनं. हा व्हिडिओ तुम्ही पहा. आणि दुसरा जो व्हिडिओ आहे की सॉन्ग शूट कसं केलं, कुठे केलं, काय झालं आणि याच्या मागची जी पूर्ण गोष्ट आहे ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण ती पाहायची असेल तर आपल्याला आपल्या Pen Paper Entertainment या युट्यूब चॅनलचा म्हणजे आपल्या या चॅनलचा टेन केचा टप्पा पूर्ण करायचा आहे. म्हणजे आता दहा हजार सबस्क्रायबर्ससाठी काहीच म्हणजे सबस्क्रायबर्स शिल्लक आहेत. मला असं वाटतं की लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे काही फ्री आहे ना, असं काही नाही की बाबा पैसे देऊन सबस्क्राईब वगैरे करायचंय, फ्री आहे. लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही लवकरात लवकर शूटच्या मेकिंगचा व्हिडिओ अपलोड करू आणि त्याच्यानंतर नवीन सॉन्ग लवकर घेऊन येऊ. Thank you so much. गावामध्ये गर्दा नाही बाबा, आलाया जावई कशाचा जावाई लाडाचा लाडाचा, पण मटणाचा बेत नाही सोडायचा. हो.
आणि तेवढ्या एक एक गोष्टी बारीक डिटेलिंग मध्ये त्या करायला लागतात, म्हणून कुठं गाण्याचा तो जो बेस जो असतो ना तो चांगला होतो. म्हणजे ते इन्सर्शन सुद्धा तसे घेते तर त्या टाईप
आले तसं.
हे एक नोट हा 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 असं काहीतरी पाहिजे ते.
अच्छा, हा असं ऑडिओ रेकॉर्ड करण्यासाठी जेव्हा गेलो तर ऑडिओ रेकॉर्ड करण्यासाठी मला असं वाटलं मुंबई किंवा पुण्याला वगैरे जावं, इथे पाहावं एखादा स्टुडिओ वगैरे, पण बजेट तेवढं नव्हतं की मुंबई पुण्याचा एखादा स्टुडिओ हायर करेल मी किंवा एखादा म्युझिक डिरेक्टर.
हा हा चालेल चालेल.
सर्च वगैरे केलं आणि लातूरलाच v tunes studio म्हणून आहे आणि विनायक राठोड म्हणून म्युझिक डिरेक्टर आहेत. गावामध्ये गर्दा नाही मावायाला, आले तर समदे लोक बघाया जावायाला, आले तर समदे लोक बघाया जावायाला.
दा नाही मावायाला लोक बघाया. हा
ए गावच्या वेशीवर नजरा, पोरींचा सुखायला गजरा.
जावाई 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 लाडाचा लाडाचा लाडाचा, मटणाचा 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 बेत नाही सोडायचा सोडायचा सोडायचा. याला ओ गावामध्ये गर्दा नाही.
आता काय व्हायला लागलंय, स्पेसिफिक वर्डला स्ट्रेस पडायला लागलाय.
ओके. आणि मित्रांनो, जेव्हा मी माईकच्या समोर उभा राहिलो तेव्हा मला काही एवढं कळत नव्हतं, पण त्यांनी सांगितलं की असं असं गायचं असतं, तसं गायचं आहे. आणि मग मी गायला सुरुवात केली. एक एक बीट एक एक बीट असं आम्ही कंप्लीट करत गेलो. काही काही वेळेला श्वास पुरत नव्हता माझा. आणि तेव्हा मग त्यांनी एक एक वाक्य सांगितलं की हे असं घे, ते तसं घे, किंवा त्यामध्ये नाही का ते म्हणजे इमोशन्स तसे आले पाहिजे. जसं एक जे आहे ना, मटण दाबून जावाई लागला झोपायला, मग म्हटलं की ते झालं पाहिजे की ते मटण दाबून जावाई झोपायला लागलाय, आता हे झोप आलीये, ती पूर्ण ते नशा चढलीये, तर ते शब्दांमध्ये पण आलं पाहिजे म्हटले. आणि नेमका माझा उपवास होता त्या दिवशी शनिवार, आणि मी मटणाचं गाणं वगैरे रेकॉर्ड करतो, माझ्यासाठी ते ते होतच नव्हतं मधून, पण तरीही ते करून घेतलं त्यांनीच माझ्याकडून.
टोटली गाणं इथं चेंज होत आहे, सुराच्या पद्धतीने पण आणि स्टोरीच्या पद्धतीने पण.
ओके.
मग ते ती नशा आली पाहिजे.
कस
मटण दाबून गावाने
झोपायला झोपायला
झोपायाला. हा, वन टेक घ्यायचा प्रयत्न करू.
हो. उकड देऊन जावायला म्हणे शिजलं का म्हणून खावा, मग आली ना रंगात बसली ना पंगात, कांदा बी बुकीन फोडायचा. बघ आली ना रंगात बसली ना पंगात, कांदा बी बुकीन फोडायचा. आ,
ओके,
की
ऐकूया ऐकूया.
हे मसाले वाटून मटण टाकलं शिजायला, हो गावच्या गरमीत जावाई लागले भिजायला. मसाले वाटून मटण टाकलं शिजायला, गावच्या गरमीत जावाई लागले भिजायला. पण गावातल्या पोरांनी खपटनी पाट्या फिरून मारली हवा,
आओ जी, बढ़िया, चला
उकड देऊन जावायला म्हणे शिजलं का म्हणून खावा.
बढ़िया. One two three four.
गावामध्ये गर्दा नाही मावायाला, आले तर समदे लोक बघाया जावायाला.
ते छान आलंय.
मला भीती हीच होती की आउटपुट निघेल का छान, कारण याच्या अगोदर पण मी असंच एक गणपतीचं केलेलं सॉन्ग, पण आउटपुट नव्हता छान निघालेला. तर याचा आउटपुट छान निघेल की नाही, तर त्यांनी सांगितलं की मी पहिलं तुम्हाला ऐकवतो गाणं, जर गाणं चांगलं वाटलं तर आपण मार्केटमध्ये काढू, नाही तर नाही. पण गाणं एवढं वाजायला लागलं तिथे, मग आम्हाला असं वाटलं की लवकरात लवकर व्हिडिओ बनवून लवकरच लॉन्च करूया, आणि झालं मग तसंच. aalaya jawai ladacha लाडाचा मटणाचा बेत नाही सोडायचा, गावात फिरविलं आंबा बी दिला ना पाडाचा, आ, आला या जावाई लाडाचा.
भारी आहे लाईनच, भारी आहे ही. ही डोसक्यातच बसते लाईन, माहितीये का? मी रात्री टर्फला खेळायला जातो, ते खेळायला जाता जाता हीच लाईन उक्कड थोडासा काय ते डोक्यातून जातच नाही.
वा वा.
चलो वन टू थ्री फोर.
मटन दाबून जावाई लागला झोप लागलाच घेतलंय ना आपण, सिंगलच घेतलंय.
हम्म हम्म मटन दाबून
मटन दाबून जावाई लागला झोपायला झोपायला मटन दाबून जावाई लागला झोपायला.
आता इथे ती सुस्तपणा आला पाहिजे. ए मटन दाबून जावाई लागला झोपायला, पण बाज नाही गेला पाहिजे डान्सिंगचा, रिदम पण यायला पाहिजे.
ओके ओके.
ए मटन दाबून.
मटन दाबून जावाई लागला झोपायला, मटन दाबून जावाई लागला झोपायला, सासूच्या नजरत जावाई लागला खुपायाला.
आता हे जर नॉर्मल राहिलं असतं आपलं झोपायला, ती नॉर्मल गाणं आपलं, त्याला क्रोमॅटिक म्हणतात, म्हणजे स्केल क्रोमॅटिक म्हणतात त्याला. ते गाण्यात जर आलं तर मग ती मजा येते.
येत समदे लोक बघाया जावायाला. मग शेतात फिरविलं गावात मिरविलं आंबा बी दिला ना पाडाचा. आणि मित्रांनो ठरल्याप्रमाणे मग आमचा ऑडिओ वगैरे शूट झाला. ऑडिओ वगैरे रेकॉर्ड केल्यानंतर मग असं झालं की बाबा त्यांनी सांगितलं मिक्सिंग मास्टरिंग करून मी दहा तारखेला तुम्हाला ऑडिओ देतो, आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी ऑडिओ दिला पण. पण दहा तारखेला ऑडिओ आल्यानंतर असं झालं की बाबा पंचवीस तारखेला श्रावण आहे, ऑडिओ तर आलाय दहा तारखेला, मध्ये आता दहा बाराच दिवस आहेत, पण आम्ही आर्टिस्ट लॉक करेपर्यंत किंवा मेनली जी लीड कास्ट आहे किंवा कॅमेरा असेल किंवा एडिट कोण करेल, लोकेशन काय असेल, कुठं शूट करायचं, वरून पावसाळा वगैरे सगळ्या गोष्टी, आणि त्यामध्ये श्रावण आणि मटणाचं गाणं कसं काय होणार, कधी रिलीज करायचं, कधी शूट करायचं वगैरे, हे सगळा गोंधळ चालू असताना सगळा टाइम पुढे जात होता आणि उरले होते फक्त शेवटचे सात दिवस. आता या सात दिवसांमध्ये नेमकं आम्ही काय काय केलं, कसा म्हणजे मस्त तो धिंगाणा झाला, मस्ती झाली, पण एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये सॉन्ग आम्ही रिलीज केला आणि कसा एका दिवसांमध्ये एक लाखाचा टप्पा त्यांनी गाठला, हे सगळं पाहूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. की
ऐकूया ऐकूया.